मुरगुड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यातील नऊ उमेदवारी अर्ज अपात्र झाले, तर नगरसेवक पदासाठी दोनशे सहा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले होते. त्यापैकी एकशे सोळा अर्ज अपात्र झाले आहेत. त्यामुळे नगराध्यक्ष पदासाठी तीन आणि नगरसेवक पदासाठी नव्वद उमेदवार पात्र ठरले आहेत. त्यामुळे मुरगुड नगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या सुहासिनी प्रवीणसिंह पाटील, राष्ट्रवादीच्या तस्लीम राजेखान जमादार व शाहू आघाडीच्या सुजाता अनिल अर्जुने या तीन उमेदवारांचे नगराध्यक्ष पदासाठीचे अर्ज वैध ठरले आहेत. तिन्हीपैकी सुहासिनी पाटील विरुद्ध तस्मीन जमादार यांच्या सरळ लढतीची शक्यता आहे. त्यामुळे सुजाता अर्जुने काय पवित्रा घेणार या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. उमेदवारी अर्ज माघारी घेतल्यानंतर हे सर्व चित्र स्पष्ट होईल. मुरगुडहून TV नेक्स्ट मराठीसाठी सर्जेराव भाट.
मुरगुड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज दिनांक अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी काल दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीसपर्यंत दाखल झालेल्या सर्व नामनिर्देशन पत्रांची छाननी करण्यात आलेली आहे. सदर छाननीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी एकूण प्राप्त पंधरा अर्जांपैकी चार अर्ज आणि तीन उमेदवार, चार अर्ज पात्र असून त्यापैकी त्याच्यामधील तीन उमेदवार हे सदर जागेसाठी पात्र ठरण्यात आलेले आहेत. तसेच इतर प्रभाग एक ते दहा यांच्यामधील देखील सर्व पात्र अपात्रता घोषित करण्यात आली असून छाननीची प्रक्रिया पूर्ण झालेली असून आजपासून पुढील एकवीस तारखेपर्यंत दुपारी तीन वाजेपर्यंत माघारीची प्रक्रिया सुरू राहील. एकवीस तारखेला दुपारी तीन वाजेपर्यंत माघारी अर्ज स्वीकारण्यात येते, याची सर्वांनी नोंद घ्यावी.